मोरांबा या मालिकेच्या एकोणीस जानेवारीच्या भागामध्ये पडलेला झुमका आता इकडे रेवाला दिसतो आणि रेवा म्हणते हा कोणाचा झुमका आहे? अक्षय थोडासा गडबडतो, आता ह्या झुमक्याबद्दल हिला काय सांगावं? त्यावेळेला अक्षय म्हणतो काही नाही, अगं रूम नीट साफ केली नसेल तो झुमका असेल हा. मग रेवा तिकडून निघून जाते. अक्षय रमाला बाहेर काढतो आणि रमा सुटकेचा निश्वास सोडते. अक्षय म्हणतो तुझी बॅग वगैरे भरून ठेव असं म्हणत आता इकडे अक्षयला रेवा सांगते चल आपण आता रूममध्ये जाऊया, जान्हवी वहिनी आणि आनंददादा आपली वाट पाहतायत. मग दोघं जण रूममध्ये येतात. जान्हवी म्हणते मी तुम्हाला म्हटलं होतं ना मी अक्षयला बोलवल्यावरती अक्षय ताबडतोब येईल म्हणून, चला आपण छानपैकी गेम खेळूया. बराच वेळ गेम खेळून झाल्यावरती रेवा आता कंटाळते आणि म्हणते आम्हाला दोघांना प्रायव्हसी द्यायला नको का तुम्ही, तुम्ही आम्हाला दोघांना एकटं सोडा. यावरती अक्षय म्हणतो काय चाललंय हे, काय बोलतेस तू रेवा, म्हणजे बाळाच्या बाळावरती हा परिणाम झाला तर? तुझं हे बोलणं मला काही पटलं नाहीये. पण खरं सांगायचं तर हे दोघं जण सुद्धा खूप दमलेत ना, तर यांना सुद्धा थोडंसं फ्रेश व्हायला वेळ पाहिजे. दादा वहिनी तुम्ही गेलात तरी सुद्धा चालेल असं म्हणत अक्षय सुद्धा आता आनंद आणि जान्हवी यांना जायला सांगतो. काहीतरी याच्यामागे पण डाव असतो. नंतर आता दोघं जण निघून गेल्यावरती रेवा सांगते अक्षय मला ना तुझ्यासोबत क्वालिटी टाइम स्पेंड करायचा आहे, तुझा सहवास मला हवा आहे, तुझ्यासोबत मला वेळ घालवायचा आहे असं म्हणत नेहमीचं पुराण ती सुरू करते आणि त्यावरती अक्षय म्हणतो हो का? रेवा सांगते एक काम करूया का, आपण स्विमिंग पूलवरती जाऊया का बाहेर? अक्षय म्हणतो मला थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे. रेवा म्हणते तिकडेच जाऊ. अक्षय म्हणतो ठीक आहे. मग रेवा विचार करते माझा स्विमिंग कॉस्ट्यूम कुठे आहे तो पाहते आणि स्विमिंग पूलवर जाते. तोपर्यंत इकडे आता रमाच्या रूममध्ये येत तिला जान्हवी समजावून सांगते हे बघ रमा, जर का तुला रेवाला आता सत्य पकडायचं असेल तर ह्या दोन वेण्या घालणं पहिलं बंद करायला पाहिजे, कारण दोन वेण्यामध्ये ती तुला कुठूनही ओळखेल. सगळ्यात पहिलं ह्या दोन वेण्या घालून केसाची हेअरस्टाईल करून तुला तुझा लुक चेंज करायला पाहिजे, तर आणि तरच तू रेवाचं म्हणणं पकडू शकशील किंवा रेवाचं म्हणणं अचूक ओळखून तिला आता रंगे हात पकडू शकतील. रमा म्हणते पण मला हे करणं शक्य कसं आहे? जान्हवी म्हणते मग मी कशाला इथे आले, मी त्याचसाठी इथे आलेली आहे, तुला तुला न्याय मिळवून द्यायला, तुझा मे लुक ओव्हर करायला आणि आता रेवाचा बेबी हनीमून फ्लॉप करण्यासाठी. तू काळजी करू नकोस, मी आहे ना. आनंद म्हणतो हो, जानू तुला इतकी सुंदर तयार करेल ना की ती रेवाच काय कोणीच तुला ओळखू शकणार नाही. इकडे रेवा आपला स्विमिंग कॉस्ट्यूम शोधण्यासाठी बॅग काढते, पण बॅगमध्ये कुठेच तिला स्विमिंग कॉस्ट्यूम दिसतच नाही. मग रेवा आता वेड्यासारखी तो शोधायला लागते. त्यावरती अक्षय म्हणतो काय झालं, काय शोधतेस? रेवा सांगते मी छानपैकी स्विमिंग कॉस्ट्यूम आणला होता, पण तो स्विमिंग कॉस्ट्यूम कुठे गायब झाला काहीच कळत नाहीये. अक्षय म्हणतो असं कसं, तू टाकला होतास ना स्विमिंग कॉस्ट्यूम? रेवा सांगते हो, पण मला असं वाटतंय जान्हवी, हा जान्हवीने माझ्या बॅगमधून बहुतेक स्विमिंग कॉस्ट्यूम काढला असेल, कारण ती माझ्या स्विमिंग कॉस्ट्यूमच्या आजूबाजूला सारखी मंडरत होती. असं म्हटल्यावर ती अक्षय म्हणतो, पण आरती वहिनी का काढेल? यावरती रेवा म्हणते, हो तिनेच काढलाय. अक्षय म्हणतो, मग आता काय करायचंय? यावरती रेवा सांगते, तू एक काम कर, तू स्विमिंग पूलच्या इथे जा, मी तिथेच तुला येऊन भेटते. असं म्हणत ती अक्षयला बाहेर जायला सांगते. अक्षय नेमका तिकडे येतो आणि तिकडे रमा सुंदरपैकी तयार होऊन बसलेली असते. अक्षय तिकडे येतो आणि रमाकडे पाहता शिट्टी वाजवतो आणि एकदम फ्लॅट होऊन जातो. आणि त्याच वेळेला रमा म्हणते, no English, no Marathi, no Hindi, only Irish. याच्यावरती आता मात्र इकडे अक्षय म्हणतो, आयरिश? मला आयरिश लँग्वेज येत नाही. रमा म्हणते, आयरिश नाही, आईज आईज. यावरती अक्षय म्हणतो, अच्छा आईज आईज का, बघू दे आईज काय म्हणतायत, तुझे आईज मला सांगतायत की माझ्याजवळ या. असं म्हणत अक्षय एकदम रमाकडे प्रेमाने पाहायला लागतो. दोघं एकमेकांकडे पाहत रोमॅन्टिक झालेले असतात. एकमेकांचा सहवास मात्र आता दोघांना आवडत असतो. दोघं जण एकमेकांकडे पाहत असताना तिकडे रेवा येते. रेवा हे सगळं पाहते आणि अक्षय नक्की कुणासोबत बोलतोय, कारण पाठमोऱ्या रमाला तिने काही ओळखलेलं नसतं. ही रमा आहे हे तिला कळतच नाही. त्याच वेळेला अक्षय मात्र रेवाला पाहतो. रमा म्हणते, काय झालं? अक्षय म्हणतो, हडळ आली हडळ. असं म्हणत तो आता तिकडून निघून जातो. मग रमा तिथे जाता बेंचवरती झोपी जाऊन आपल्या तोंडावरती कॅप ठेवते आणि एकदम स्टाईलमध्ये झोपते. रेवा म्हणते, कोण आहे ही? यावरती इकडे अक्षय म्हणतो, काही नाही, एक स्पॅनिश गर्ल होती ना, मला स्पॅनिश येतं ना, म्हणून चार शब्द तिच्याशी बोलत होतो. यावरती रेवा म्हणते, हे बरं आहे, तू माझ्यासोबत बेबी हनीमूनला आलेला आहेस, म्हणजे बेबी मूनला आलेला आहेस, बेबी मूनला येऊन तू आता इथे त्या स्पॅनिश गर्ल सोबत बोलणार का? यावरती अक्षय म्हणतो, अगं मग तसं तर मी रमाचा नवरा आहे, रमाचा नवरा आहे तरी पण तुझ्यासोबत फिरायला आलोय, हे पण एथिकली चुकीचंच आहे की. असं म्हणत अक्षयने टोला लगावलेला असतो, जो रेवाला काहीच कळत नाही. रेवाला तो म्हणतो, तू हे असे फुल कपडे घालून का आलीस? म्हणजे स्विमिंग पूलमध्ये जाण्यासाठी छोटे कपडे हवेत ना. यावरती रेवा म्हणते, अरे काय झालं त्याचं? असं म्हणत ती आता अक्षयच्या सोबत बसण्यासाठी जवळ येत असताना मुद्दाम जान्हवी येते, रेवाला धक्का देते आणि स्विमिंग पूलमध्ये पाडते. रेवाला काही कळायच्या आतच ती खाली पडते आणि ती म्हणते, जान्हवी अगं काय केलंस हे तू, मी प्रेग्नंट आहे ना. असं म्हणत ती नाटक करत बोलायला लागते. रेवा म्हणते, हो हो अगं तू ये बाहेर बरं. अक्षय तिला हात दे आणि बाहेर काढ. अक्षय हात द्यायच्या ऐवजी आपला कोट काढून माशासारखा तिला गळ लावत असतो. त्यावरती आनंद म्हणतो, गळ काय लावतोयस, अरे मुलगी आहे ती, मासा नाही. अक्षय म्हणतो, तिने मला खाली ओढलं तर, तिने मला खाली ओढून पाडलं तर, म्हणून तिला फक्त असाच देतोय. असं हो नाही करता करता रेवा बाहेर येते. त्यावेळेला जान्हवी म्हणते, एक फोटो काढूया का? असं म्हणत अक्षयच्या मोबाईलमध्ये एक तिचा वेड्यासारखा फोटो काढला जातो आणि जान्हवी म्हणते, हे बघ तू ना प्रेग्नंट आहेस ना, रूममध्ये जा आणि आराम कर, हे असं बाहेर भटकणं तुझ्यासाठी चांगलं नाहीये. अक्षय म्हणतो जा बरं तू आत जा. मग आता रवा रेवाचा तो फनी फोटो पाहून सगळेजण हसत असतात. तेवढ्यात जान्हवी म्हणते जा रमा आणि अक्षय तुम्ही आता स्विमिंग पूलमध्ये जा. रमा म्हणते एकतर हे ढगले पगले फ्रॉक घालून मला एकतर विचित्र वाटतंय आणि आता ह्या फ्रॉकमध्ये स्विमिंग पूलमध्ये नाही नाही हं मी नाही स्विमिंग पूलमध्ये जाणार. यावरती अक्षय म्हणतो राहू दे वहिनी, तिला नाही जमणार स्विमिंग पूलमध्ये जाण्यासाठी. यावरती अक्षय म्हणतो एक काम तर करू शकतेस ना, इथे आपण छानपैकी पाय पाण्यात घालून बसूया का, ये गप्पा मारत पाण्यात पाय घालून बसू. असं म्हणत अक्षय आता तिला पाण्यामध्ये पाय घालून बसण्यासाठी खाली बोलवतो आणि दोघं जण मस्तपैकी स्विमिंग पूलमध्ये पाण्यात पाय घालून बसतात. पण इकडे जान्हवी आणि आता आनंदच्या डोक्यात किडे असतात. ते दोघं जण मागून येऊन अक्षय रमाला छानपैकी स्विमिंग पूलमध्ये धाडकन धक्का देतात. दोघांना धक्का दिल्यामुळे दोघं जण अचानकपणे पाण्यात कोसळतात, एकमेकाच्या मिठीत असतात, एकमेकाकडे पाहत बसतात. अक्षय रमाला आपल्या जवळ घेतो आणि दोघं जण छान रोमॅन्टिक झालेले असतात. दोघं जण एकमेकांच्या डोळ्यात पाहत आता स्विमिंग पूलच्या कठड्यावरती येत एकमेकाकडे नजर लावून पाहत असतात, रोमांस करत असतात. अक्षय मागून येऊन आता रमाला छानपैकी मिठी मारतो आणि हे सगळं सुंदर सुंदर चालू असताना तिकडे आता रेवाची एंट्री होणार असते. पण रेवाच्या एंट्रीच्याच आधी जान्हवीने रेवाला पाहिलेलं असतं. रेवा येत असते मस्तपैकी कपडे वगैरे करून टिकटॉक टिकटॉक करत ती आता येत असताना जान्हवी हे सगळं पाहते आणि रेवा आली रेवा आली असा आनंदला इशारा करते. रमा आणि अक्षय रेवाच्या नजरेत येणार नाहीत यासाठी जान्हवी आणि आनंद यांची धडपड चालू असते. दोघांची धडपड चालू असते. त्याच वेळेला तिकडे आता ऑलरेडी रेवा आलेली असते, पण रेवाने दोघांना पाहिलेलं नसतं. मग आता अक्षय रूममध्ये येतो. त्यावेळेला रेवा सांगते, अक्षय मला असं वाटतं की आपण ना दोघांनी क्वालिटी टाइम स्पेंड करतच नाही आहोत. म्हणजे मला असं वाटतंय की जसं तू आधी माझ्यावरती प्रेम करायचास तसं तुझं माझ्यावरती प्रेमच राहिलेलं नाहीये. त्यावरती अक्षय म्हणतो तसं काही नाही. रेवा सांगते मला त्याच क्षणाची वाट आहे ज्या क्षणाला तू माझ्याशी पहिल्यासारखं वागशील, पहिल्यासारखं प्रेम करशील. नंतर आता इकडे अक्षय रमाला भेटायला येतो आणि त्या दिवशी आता मात्र रेवाच्या तोंडातून सत्य काढून घेण्याचं दोघांनी फायनल केलेलं असतं. काहीही झालं तरी रेवाच्या तोंडून सत्य काढून घ्यायचं म्हणजे घ्यायचंच, हे दोघांचं ठरलेलं असताना आता मात्र रमा सांगत असते, तुम्ही तिच्याशी बोलता बोलता तिला या पॉइंटवरती आणायचं आहे की ती जशी आहे, ती जशी वागते तशीच तुम्हाला ती आवडते, तिचं जे वागणं आहे ते आवडतं, ती खरी खरी जशी आहे तशी आवडते. या मुद्द्यावरती तुम्ही तिला आणलं की ती तुम्हाला सत्य सांगण्यापासून अजिबात स्वतःला थांबवू शकणार नाही. आणि त्याच पॉइंटला मी न मी रेकॉर्डिंग करेन. अक्षय म्हणतो तुला त्यावेळेला जवळपास असलं पाहिजे मोबाईल घेऊन, मोबाईल घेऊन तू तिथे उभी राहणार आहेस आणि रेकॉर्डिंग करणार आहेस. लक्षात ठेव, काहीही झालं तरी आता रेवाचं सत्य आपल्याला सगळ्यांच्या समोर आणायचं आहे. त्यावरती आता मात्र रमा सांगते तुम्ही काळजी करू नका, मी मोबाईल घेऊन आजूबाजूलाच उभी असेन, तुम्ही तिच्या तोंडून सत्य वदवून घ्या, मी ताबडतोब ते मोबाईलमध्ये रेकॉर्ड करेन. दोघांचं प्लॅनिंग ठरतं. आता रेवा आणि अक्षय एकाच वेळेला बोलण्यासाठी येणार असतात आणि त्याच वेळेला रमा रेकॉर्ड करणार असते आणि रेवा आपलं गुपित फोडणार असते की मी प्रेग्नंट नाही आहे पण माझं तुझ्यावरती प्रेम आहे. आता या सगळ्यामुळे रेवाच्या विरुद्ध खूप मोठा पुरावा अक्षय रमाकडे सापडणार असतो आणि मालिकेमध्ये इथूनच आता एक नवीन वळण सुरू होणार असतं.